भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहेत आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्कॅन, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
श्रावण महिना हा सुरू झाला ना की अनेक सण हे साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमीसुद्धा असंच एक पर्व आहे. नागपंचमी हा सण आपल्यापैकी प्रत्येकालाच माहीत असेलच. श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जातं. तसेच हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जातं की या काळात नाग बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागामुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमी पूजा करण्यात येऊ लागली आहे, ज्याला नागपंचमी असं म्हटलं जातं. पण आज नागपंचमीला नाही, पण नागाला आणि नागसंवर्धनाला खऱ्या अर्थाने महत्त्व हे प्राप्त झालं आहे. हिंदू धर्मात देवी दैवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रतवैकल्य आणि सण हे साजरे करण्यास सुरुवात झाली. तसेच देवदैवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमीसुद्धा असंच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान हे आहे, तर साक्षात भगवान विष्णूची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागाशी पूर्वीपासून दृढ असं नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांपासून पूजा करण्याची ही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधले जाते, म्हणूनच नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. कारण शेतीतील उंदरी आणि घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत नाही. तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण तर आहेच, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योगांसोबतच दोष पाहिले जातात. कुंडलीमध्ये दोषामध्ये कालसर्प दोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्प दोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दानदक्षिणा देण्याचेही महत्त्व सांगितलं जातं.
शास्त्रानुसार श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी नागपंचमी ही साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचे स्थान आहे. परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते. या दिवशी नागाची सुरक्षा करण्याचा संकल्प हा केला जातो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी दिवशी नागपंचमीचं पर्व प्रत्येक वर्षी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासासोबतच साजरं केलं जातं. आधुनिकतेच्या काळात तांत्रिक क्षेत्रात तर विस्तार झाला, पण आजही नागपंचमीसारख्या पर्वाचं महत्त्व कमी झालेलं नाही. फक्त नागपंचमी पर्व साजरं करण्याचं रूप हे बदललं आहे. नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न हे केले जात आहेत. आजही वैद्यक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर औषधांमध्ये नागांपासून प्राप्त होणाऱ्या विषाचा हा वापर केला जातो. नागाच्या विषातील औषधी गुणांमुळे त्याचा हलकांश मात्रानेही अनेक लोकांचा जीव वाचवण्यात मदत होत आहे. हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येक प्राणी, वनस्पती एवढंच काय तर संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जातं. प्राचीन काळातील ऋषीमुनींनी सर्व पूजा, पर्व, उत्सवांचं नातं हे धर्माशी जोडलेलं आहे. एकीकडे हे सर्वांची धार्मिक आस्था वाढतात, तर दुसरीकडे अप्रात्यक्षिकरित्या व्यक्तींना पर्यावरणाशीही जोडण्याचं काम केलं जातं. याचनुसार नागाला देवी प्राण्यांच्या श्रेणीत ठेवण्यात आलेलं आहे आणि यामुळेच नागदर्शन आणि पूजेचं विशेष महत्त्व आहे. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सगळ्यात पहिलं सिन्नर यांचं स्वागत. त्यानंतर सालावादप्रमाणे येथे नागपंचमी सालावादप्रमाणे झोके, महाप्रसाद या सगळ्या गोष्टी होतात. पुरातन मंदिर आहे नागेश्वर मंदिर, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे. इथं सर्व लोक इथं दान धर्म, त्यानंतर इथं मंदिराचं काम चालू आहे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या निधीतून. त्यानंतर भरपूर असे लोकांची आपल्याला इथं सहकार्य मिळतं. आणि इथं हे नागेश्वर सेवा मंडळ आहे, 30 वर्षापासून चांगल्या पद्धतीने काम करतं. इथपर्यंत मंदिराची चांगली पद्धतीने मंदिराची व्यवस्था चालू आहे आणि नागरिकांनी इथून पुढं सहकार्य करावं.
सिन्नरमधील सर्वात पुरातन मंदिर म्हणून नागेश्वर मंदिराची ख्याती आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी या ठिकाणी मंदिराचे काम अति आनंदात चालू आहे आणि हे जे काम आहे हे आमदार निधीतून आपल्या सहकार्याने होऊ राहिलं. आणि सर्व भाविकांना विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी येऊन यथाशक्तीने दान करावे.
रस्ता रस्ता रस्ता.
त्याचप्रमाणे इथे रस्त्याची खूपच
दुरावस्था झाली.
दुरावस्था झालेली आहे. तर गावातील जे आमचे नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक, त्यांनी इथं पुढाकार घेऊन रस्त्याची एक व्यवस्था ही जी ही चांगली करून द्यावी, हीच नागेश्वरी आम्ही प्रार्थना करतो.
आपल्या अखंड भारतामध्ये एक उज्जैन आणि त्याच्यानंतर मग आपल्या सिन्नरलाच नागदेवतेची मिरवणूक काढल्या जाते. तर आता ती सिन्नरमध्ये निघालेली आहे. सर्व गल्लींमधून नागदेवतांना चांदीचे मोठे नाग आहेत, त्यांची मिरवणूक काढून आणि नंतर त्यांना इथं आणण्यात येतं.
इकडं अभिषेक पूजा वगैरे.
या मंदिराचं फारच ख्याती आहे आणि फार सुंदर पद्धतीने आता मंदिर बनत आहे. त्याचा रस्त्याचं फार काम महत्त्वाचं आहे. तो परिसर सुद्धा सुशोभित करण्यासाठी मंडळ अहोरात्र कमीत कमी 50 वर्षापासून तर झटताना मी पाहू राहिलेलो आहे. तर गावांनी आणि अजून गव्हर्नमेंटने सुद्धा थोडं लक्ष घालून थोडं मदत करून या सिन्नरच्या मंदिराचा काही कायापालट करता येईल का ते बघणं फार जरुरी आहे. मंदिराच्याच त्या बाजूला दशक्रिया विधीचे काही जागा आहेत, तर तिथं सुद्धा ते शेडमध्ये थोडी दुरावस्था झालेली आहे, ती एक व्यवस्थित करून द्यायला पाहिजे. शिवनदी फार सुंदर वाहती, तर तिच्या घाटाबद्दल काही, तिच्या सुशोभीकरणाबद्दल काही करता येईल का ते पाहायला पाहिजे, असं मनोमन वाटतं बा.
हो, नागेश्वर सेवा मंडळाच्या वतीने मी सिन्नर न्यूजचे आभार मानतो. आणि आम्ही जे काही सांगतात ते, तर मंदिराचं काम चालू आहे, तर त्या मंदिराच्या कामासाठी सिन्नरवासियांनी सढळ हाताने मदत करावी आणि होतील तेवढं इडं आम्ही हे दिलेलं आहे, तर त्याच्यावर मदत केल्यास आम्ही सगळ्यांचे आभारी असू. आणि सालाबादप्रमाणे काटे
सालाबादप्रमाणे भंडारा भंडारा येतो
पोळ्याच्या आदल्या दिवशी, पोळ्याच्या आदल्या
आमुष्या, आपल्या पोळ्याच्या आमुष्याला भंडारा राहील आदल्या दिवशी.
आद्या
काय आता भंडाऱ्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा.
सालाबाद.